यानंतर पाहूयात पुढची बातमी. रक्षा खडसे यांना मंत्रिपद मिळाल्यामुळे सर्व मतदारसंघात आनंद असल्याचं पाहायला मिळतोय. रक्षा खडसे यांना क्रीडा आणि युवक कल्याण मंत्रिपदाची जबाबदारी देण्यात आली आहे, कारण नरेंद्र मोदी यांचं धोरण हे युवक क्रीडा यांना प्रोत्साहन देण्यासाठी अनुकूल आहे. मला आनंद आहे की अन्य कुणाच्या मंत्रिमंडळापेक्षा मोदींच्या मंत्रिमंडळात स्थान मिळणं यापेक्षा दुसरा आनंदाचा क्षण नाहीये. सून रक्षा खडसेंसंदर्भात सासरे एकनाथ खडसे यांनी हे वक्तव्य केलंय.
आणि त्यामुळे मुक्ताईनगर परिसरामध्ये त्यांच्या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावर आनंद आहे, उत्साह आहे. ताईंना क्रीडा आणि युवक कल्याण याचं राज्यमंत्रीपद मिळालेलं आहे. क्रीडा खात्यामध्ये आणि युवक कल्याणामध्ये काम करण्यासाठी फार मोठी संधी त्यांना उपलब्ध झालेली आहे. आगामी कालखंडामध्ये आदरणीय नरेंद्र मोदींचं धोरण हे युवकांना आकृष्ट करणं, युवकांच्या कल्याणासाठी व क्रीडा धोरण जाहीर करून क्रीडा या विषयाला प्रोत्साहन देण्यासाठी अनुकूल असं आहे. मला आनंद आहे की अन्य कुणाच्या मंत्रिमंडळात स्थान असल्यापेक्षाही मोदीजींच्या मंत्रिमंडळामध्ये रक्षाताईला स्थान मिळालं, यापेक्षा मोठा अभिमानाचा आणि आनंदाचा क्षण दुसरा नाही आहे.